श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, मी स्नेहा विठ्ठल जाधव बोलते. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. हात तुटला तरी दोन हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरे जातो, त्याला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि आपल्या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली, मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नासाव्या वर्षात जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी अंदाजे चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातले एक आश्चर्यच मानतो, चीनच्या भिंतीला आम्ही जगातले एक आश्चर्यच मानतो. तर मग हे काय आहे, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. पण मला असं वाटतं की खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज याच नावावर व्हायला हवं, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठी मराठी या शब्दाचा अर्थ काय. मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅच शो, एकच राजा शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजीराजे नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा, बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पर सवार होते, अरे सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता, वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता. सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद, सह्याद्रीची साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद. मरणाची भीती नव्हती स्वराज्य हाच ध्यास, मरणाची भीती नव्हती स्वराज्य हाच ध्यास. तोफांचा आवाज होता घोड्यांच्या टापांचा नाद, तोफांचा आवाज होता घोड्यांच्या टापांचा नाद. कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचाच वाघ, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचाच वाघ. यवनाच्या छातीत धडकी होती आमच्या छातीत राम, यवनाच्या छातीत धडकी होती आमच्या छातीत राम. पळता भुई कमी पडली, पळता भुई कमी पडली ज्याच्या भीतीने, राजा शिव छत्रपती त्यांचं नाव, राजा शिव छत्रपती त्यांचं नाव. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान असे होते. त्यात खानानं शिवाजी महाराजांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग नमूद केला होता आणि खानानं एक आणखी एक घटना नोंदवली होती. तो जे लिहितो ते शिवरायांना कळाले. शिवराय लाल महालातून निघून गेले. गोंधळ सुरू झाला. काही वेळाने गोंधळ थांबला. खानाची एक बहीण धावत धावत आली आणि म्हणाली, भाईजान भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच आणि जरीही त्यांनी पळवली तर बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी तिची पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर आला आला. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या संबंधी भारतीय समाजाला शिवरायांसारख्या महान चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा, मानाचा त्रिवार मुजरा. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी एक सिंह जन्मला. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी एक सिंह जन्मला जन्मला. पुढे हा सिंह रयतेचा वाली झाला, पुढे हा सिंह रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला. कृपया आपल्या राजाचा इतिहास सर्व लोकांसमोर आणून दाखवा की आपला राजा कुठल्याही जाती किंवा धर्माच्या विरोधात नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. की आपला राजा कुठल्याही जाती किंवा धर्माच्या विरोधात नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता, हे लक्षात घ्या. जाता जाता एवढंच म्हणून जाते की तो आला नव्हता त्याला आणला होता, तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता. बत्तीस दाताचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता, बत्तीस दाताचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.